ए हाय करा. अगं हाय करा ना.
हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आत्ता वाजले सकाळचे सहा आणि आणि तुम्हाला तर माहिती आहे खूप थंडी आहे म्हणून. तर इथं सकाळ सकाळी मी पीठ वगैरे मळून ठेवलं आहे, कारण मला जायचं आहे आज बाहेर. आणि इथं चहा टाकला मी आणि त्याच्यानंतर चहा पण घेतला. तर आता इथं भाजीची तयारी करते आणि शाश्वतीला ढोबळी मिरचीची भाजी आवडती. तर म्हटलं दोन दोन बनवण्यापेक्षा एकदाच आपण वांग्याची आणि शिवला खायचं होतं भरलं वांगं, त्याच्यामुळे मग म्हटलं दोन्ही भाज्या एकत्रच बनवावं. तर ज्यावेळेस तुम्हाला बाहेर जायचं असेल किंवा काही अर्जंट असं काम असेल तर त्यावेळेस तुम्ही असं करू शकता. तर मी दोन्ही म्हणजे ढोबळी मिरची आणि जी आपली शिमला मिरची असते ना ती आणि वांग वांगे कट करून घेतले, मस्त धुवून घेतले आणि शेंगदाण्याचा कूट वगैरे करून घेतला आणि तोच मिक्स करून एकत्र दोन्ही म्हणजे म्हणजे दोन्ही ढोबळी मिरची आणि वांग्याच्या काप केले ते म्हणजे भरून वांगं करायचं आहे तर पूर्णच वांगं असं चिरून घेतलं तर असं आपण त्याच्यात भरणार आहोत आणि दोन्हीची एकत्र भाजी करणार आहोत, कारण आपला वेळ पण वाचतो आणि दोन्ही भाज्या एकत्र होऊन पण जातात. तर त्याच्यासाठी मी असं बनवते आज. आणि आज मला शाश्वतीला घेऊन कर्जतला जायचं आहे. तर तिथं तिच्या केंद्रात पहिला नंबर आला होता हस्ताक्षर स्पर्धेत. तर मग तिला आता घेऊन तालुक्याला जायचं आहे, तिथं स्पर्धा होणार आहे. तर त्याच्यामुळेच मग आज मी लवकर आवरायला घेतलं आणि थोडंसं म्हणजे कसं थंडी असल्यामुळे लगेच मी काय बाहेर बाहेरचं आवरायला गेली नाही. म्हटलं आधी स्वयंपाक करून घ्यावा आणि नंतर मग बाहेरचं आवरता येईन. तर इथं स्वयंपाकाला सुरुवात केली आहे मी आणि मॅडम होत्या तिच्या, पण मॅडम बोलल्या की चला तुम्ही पण, कसं तिला बरं पण नव्हतं आणि ॲक्च्युली मला पण बरं नाही आहे, पण म्हटलं आपल्यापेक्षा मुलांना जास्त आपली गरज असती ज्यावेळेस ते आजारी असतात त्यावेळेस, त्याच्यामुळे म्हटलं मग येते मी. तर इथं माझी भाजी टाकून झाली आणि चपात्या वगैरे करून घेते पटकन. बाकीचं पण आवरायचं आहे, पण एवढं काही होणार नाही कारण नऊ वाजताच जायचं आहे, इथून पावणे नऊलाच निघायचं आहे, तर तिथून नऊला जायचं आहे. त्याच्यामुळे एवढं सगळं काही फरशी वगैरे कपडे वगैरे होणार नाहीत माझे, फक्त किचन आणि भांडे वगैरे आवरून घेते, घरं वगैरे झाडून घेते आणि मग जाता येईन, कारण बाकीचे कामं पण एवढ्याशा वेळेत होणार पण नाही, माझं पण स्वतःचं आवरायचं आहे. चपात्या पण बनवून घेतल्या आणि त्याच्यानंतर किचन वाटा वगैरे क्लीन करून घेतला, कारण आत्ता आठ वाजले होते आणि कसं आपलं घरचं काम आपण नंतर पण करू शकतो, पण आपल्याला जिथं जायचं आहे तिथं वेळेतच जावे लागते आणि आपले कामं पण वेळेतच आपल्याला पूर्ण करावे लागते. तर चला मग आता पटपट आवरून घेते. तर इथं माझ्या चपात्या बनवायचं चाललं आहे, तोपर्यंत शाश्वतीला म्हटलं मी आंघोळ वगैरे करून घे. तिला पण उठवलं होतं. आता मी मोस्टली दररोज लवकर नाही उठवत, कारण शाळेचा टाईम साडेदहाचा असतो, पण आज जायचं होतं त्याच्यामुळे म्हटलं मग आवर पटपट. आणि ती बराच वेळ झाला आहे तसं उठलेली आहे, कारण तिचं थोडंसं लिहायची प्रॅक्टिस पण करायची होती तिला, तिच्या मॅडम बोलल्या होत्या, तर त्याच्यामुळेच ती इथं लवकर उठली होती. तर तिचं एकदा दोनदा लिहून पण झालं होतं आणि नंतर मग ब्रश वगैरे केला, तिला नाश्ता वगैरे दिला आणि मग आता म्हटलं तिला आंघोळीला पाणी दिलं, मग ती आंघोळ करत होती, तिने तिचं आवरून घेतलं आणि थोड्या वेळ तिला म्हटलं उन्हाला जाऊन बस, कारण थंडी आहे आणि ऊन पण पडलं होतं बाहेर. तर कसं थंडीच्या दिवसात मुलांना लवकर सर्दी ते लगेच होतं, त्याच्यामुळे. तर चला मग आता मी आवरते माझं आता पटपट. तर इथं चपात्या पण होत आल्या आहेत माझ्या, तर पटपट आवरून घेते आणि नंतर बोलते मग तुम्हाला.
तर माझं बाकीचं सगळं आवरलं, मी पटपट आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मग शाळेत आलो. तर साहेबांनी आम्हाला आणून घातलं दोघींना पण. आणि इथं शाळेत सगळ्या मुली आम्ही गाडीत बसलो होतो, मॅडम पण होते आमच्यासोबत. तर जिथं स्पर्धा होती तिथं पण आलो होतो आम्ही आत्ता. तर इथं मुलींचं थोडंफार आवरणं चालू होतं, कारण कसं साडी वगैरे त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही एवढं, त्याच्यामुळे मग कुणाची साडी वगैरे पिन वगैरे निघली असेल तर मग ती मॅडमनी त्यांना व्यवस्थित करून दिली. त्याच्यानंतर इथं शाश्वतीला पण म्हणजे स्पर्धेसाठी आतमध्ये बोलवलं होतं सगळ्यांना. तर इथं मी शाश्वतीला बसून दिलं, मॅडम पण होत्या तिच्यासोबत. नंतर मग तिची स्पर्धा चालू झाली, त्यांचा टायमिंग पेपर वगैरे दिले त्यांना. आणि इथं खाली विज्ञान प्रदर्शन होतं शाळेचं, तर ते पण म्हटलं तुम्हाला थोडंसं दाखवावं.
मार्गदर्शन केलंच आहे, आता तिला तुमच्या मायेची गरज आहे.
शक्य.
मॅडम, मॅडमला म्हणा थोडं इकडे वाना, थोडं इकडे वाना.
येते. ताई, पोटात खूप दुखतंय. घाबरू नकोस. प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस.
आणि इथं या मुलींनी खूप छान सांस्कृतिक कार्य कार्यक्रम स्पर्धेमध्ये तर इथं या मुलींनी जन्म बाईचा बाईचा या सॉन्गवर खूप मस्त म्हणजे बाईच्या जीवनात कसे बदल होतात याविषयी सांगितलं होतं त्या गाण्या थ्रू. तर खूप छान त्यांनी केलं होतं. आणि व्हिडिओला कॉपीराईट येईन त्याच्यामुळे मग त्या सॉन्गमुळे म्हणून मी आवाज इथं म्यूट केला होता. पण सुरुवातीचं थोडंसं दाखवलं मी तुम्हाला, तर खूप छान केलं होतं त्यांनी, मला तर खूप आवडलं. आणि त्याच्यानंतर पाच वाजेपर्यंत वेळ गेला तिथं आमचा, कारण एकूण सत्तावीस मुली होत्या शाश्वतीच्या शाळेतल्या. तर मग सगळ्यांचं होईस्तोवर बराचसा वेळ गेला. तर सकाळी मी किचन आवरलं होतं, फक्त शिवचा चहा राहिला होता. तर इथंही हा दोन पातेले, आत्ताचा एक पातेलं आहे चहाचं आणि एक सकाळचं आहे. तर इथं टिफिन वगैरे सगळ्यांचे होते आणि भांडे पण होते भरपूर घासायला. आणि माझी पण आहे ना तब्येत बरी नाही आहे, तर त्याच्यामुळे मी हे भांडे वगैरे घासून घेते आता. आणि तुम्हाला मी थोडक्यात दाखवले. तर कपडे पण मी धुतले आत्ता तिथून आल्याच्या नंतर, कारण सकाळी मला वेळच नव्हता भेटला, लवकर जायचं होतं त्याच्यामुळे. तर इथं भांडे वगैरे घासून घेतले आणि कपडे धुतले, तर ते पण दाखवते तुम्हाला. आणि आत्ता काय सिंपल मी फक्त मसाले भातच बनवणार आहे, कारण मला पण बरं नाही आहे आणि कसं बरं नसलं ना माणसाला काही पण करू काम पण करू वाटत नाही. तर मी आत्ता व्हॉइस ओव्हर करते, तुम्हाला आवाज माझा कळत असेल की माझा पण घसा बसलेला आहे. तर हे बघा आता अंधार पण पडला आहे, तुम्हाला बाहेर अंधार दिसतोय. आणि जस्ट अर्धा तास झाला असेल मी कपडे धुवून टाकलेले. तर चला मग आता पटपट आहे ना मसाले भाताची तयारी करून घेते. आणि आत्ता वाजले ते किती वाजले ते पण दाखवते तुम्हाला, कारण वरती घड्याळात दाखवते मी तुम्हाला किती वाजले ते. तर बघा आता सात वाजले, सातला दहा कमी आहे. तर इथं मसाले भात पण लावला मी आणि त्याच्यानंतर दोन तीन चपात्या होत्या सकाळच्या शिल्लक, तर मुलांना त्याचा मलिदा करून दिला. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओला लाईक पण करत जा आणि मला कमेंट पण करत जा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही म्हणून. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आणि मला हे पण सांगा की मलिदा कोणाकोणाला आवडतो, मला तर खूप आवडतो. चला मग सगळ्यांना बाय.